नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Yogesh Pable. तर शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी संदर्भातील एक नवीन माहितीपत्र, एक नवीन अपडेट आपल्याकडे उपलब्ध झालेले आहे, जे की राज्य शासनाने काल ते परवा जाहीर केलेले आहे. कारण की शेतकरी खूप जास्त खचून गेलेले आहे, शेतकरी खूप जास्त कर्जबाजारी आहे. आता ऐन निवडणुकीच्या टाईमवरती शेतकरी खचला आहे किंवा शेतकरी खूप जास्त परेशान आहे, अडचणीत आहे. त्या त्या कारणामुळे शासनाने घेऊन समजून घेऊनच एक माहितीपत्र काल तयार केलेले आहे आणि त्याच्यात सांगितलेलं आले की आचारसंहिता झाल्याच्या नंतर शंभर टक्के त्याच्यात अंमलबजावणी केले जाईल आणि दोन लाखापर्यंत तर त्याच्यामध्ये कर्ज माफ करण्यात येईल. परंतु आता कोणते म्हणजे कितव्या सालातील शेतकऱ्यांना त्याची कर्जमाफी भेटणार आहे, कितव्या सालातील त्यांचं कर्ज माफ होणार आहे, की कोणते शेतकरी त्याच्यात पात्र बसणार आहे, किती रक्कम त्यांना म्हणजे माफीत बसणार आहे, हे संपूर्ण काही माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याकरता व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा, कारण की आता सध्या आचारसंहिता चालू असल्यामुळे राज्य शासनाला तसे कोणतेही निर्णय घेतले जात नाही, परंतु एक त्यांनी शेतकऱ्यांना दिलासा देण्याकरता एक माहितीपत्र तयार केलेले आहे. तर व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण डिटेलमध्ये ती माहिती जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, थोडक्यामध्ये दोन लाखापर्यंत शेतकऱ्यांचे कर्ज त्याच्यामध्ये माफ केले जाणार आहे. म्हणजेच की दोन हजार चोवीस कर्जमाफी दोन हजार चोवीसमध्ये महाराष्ट्र महाविकास आघाडीचे सरकार स्थापन झाल्यानंतर महाविकास आघाडीमधील सरकारने एकतीस डिसेंबर दोन हजार एकोणीस रोजी महात्मा फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना सुरू करण्याचा निर्णय घेतला. तसेच एप्रिल महिन्याच्या जवळपास शेतकऱ्यांनी घेतलेल्या थकीत अल्पमुदतचे कर्ज माफ करून शेतकऱ्यांना कर्जमुक्ती दे करण्याचे शासनाने असे त्याच्यात एक आव्हान दिलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, महात्मा फुले कर्जमुक्ती योजना नव्याने सुरू करण्यात आलेली आहे, येणार आहे. तसेच मा मार्च दोन हजार पंधरा आणि मार्च दोन हजार एकोणीस ही कर्जमाफी सप्टेंबर दोन हजार एकोणीसपर्यंतच्या मुदत मदत आणि मुदत आणि व्याजासह दोन लाखापर्यंत कर्जमाफी दिल्या जाईल किंवा घेतल्या जाईल. शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ याच्यात दिला जाईल असं राज्य शासनाचं त्याच्यात जाहीर आव्हान आहे. त्याच्यामध्ये मित्रांनो पुनर्गठन तसेच ज्यांनी समोर अल्पमुदत पीक कर्ज घेतलेलं ते कर्ज त्याच्यात माफीत बसणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता थोडक्यात आपण हे जाणून घेऊया की हे राज्य शासनाने थोडक्यात एक माहिती झाली, परंतु आता कितव्या सालातील शेतकऱ्यांचं कर्ज याच्यात माफीत बसू शकतं, शेतकऱ्यांना कितव्या सालात त्याला कर्जमाफीचा त्याचा लाभ भेटणार आहे आणि किती रक्कम किती लाखापर्यंत त्याच्यात माफ होणार आहे याच्याकडे आपण थोडक्यात पाहूया. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी समज दोन हजार अकरा बारा तसेच दोन हजार तेरा चौदापर्यंत कर्ज घेतले किंवा दोन हजार बारापासून ते दोन हजार सोळापर्यंत कर्ज घेतले, ते कर्ज त्यांना स्वतःच भरावं लागणार आहे. ते ते कर्ज त्याच्यात कोणतेही माफीत बसणार नाही किंवा म्हणजे त्याच्यामध्ये ते जेवढी पण रक्कम आहे ज्यांच्या थकीत असलेले किंवा ते त्यांना स्वतःच भरावं लागणार आहे असं त्याच्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. आणि समज ज्यांच्या समज दोन हजार सोळापासून ते दोन हजार सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस आणि चालू वर्ष दोन हजार तेवीस ही समज आता सध्या तरी चोवीस चालू आहे, परंतु तेवीसपर्यंत म्हणजे दोन हजार सोळापासून सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीसपर्यंत त्याच्यामध्ये कर्ज दोन लाखापर्यंत माफ करण्यात येणार आहे. आणि त्याच्यामध्ये ज्यांचं दोन लाखाच्या वरील कर्ज आहे, ज्यांचं समज चार लाख आहे किंवा त्याच्यावरील कर्ज आहे, ते त्यांना स्वतःच भरावं लागणार आहे. आता याच्यात विषय असा येतो की कोणत्या कोणत्या बँका त्याच्यात पात्र बसू शकतात, कोणत्या बँकांना ते कर्जमाफी भेटू शकते, कोणत्या बँकांना त्याच्यात पात्र बसणार आहे, कोणत्या बँकेतील खातेदारांना त्याचा लाभ भेटणार आहे. तर तुम्हाला असं एक माहिती म्हणून सांगतो शेतकरी मित्रांनो, त्याच्यामध्ये सर्वच बँका पात्र बसणार आहे, जसं की महाराष्ट्र स्टेट बँक, महाराष्ट्र बँक, तसेच इतर ज्या म्हणजे लो बँक असतात त्या त्याच्यात माफीत बसणार आहे. कारण की हे सरसकट म्हणजे त्या सर्वच बँकांकरता लागू होणार आहे. फक्त त्याच्यामध्ये ज्या प्रायव्हेट लिमिटेड बँक असतात त्या बँकांना कर्जमाफी दिली जाणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, ही समज दोन हजार सोळापासून तर दोन हजार तेवीसपर्यंतचं कर्जमाफी याच्यात लाभ देण्यात येणार आहे आणि ते दोन लाखापर्यंत देण्यात येणार आहे. परंतु ते दोन लाखाच्या वरती ज्यांचे कर्ज आहे ते त्यांना स्वतःच भरावं लागणार आहे. आता हे कधीपासून याच्यावरती अंमलबजावणी होईल तर याच्यात थोडक्यात आता सांगतो. सध्या तरी मित्रांनो आता आचारसंहिता चालू असल्यामुळे राज्य शासन याच्यावरती कोणती प्रक्रिया करू शकत नाही, कारण की दर क चार ते पाच वर्षाला एकदा कर्जमाफी केली जाते. परंतु आता सध्या आचारसंहिता चालू आहे, तर आचारसंहितामुळे काय आहे की आता शासनाला कोणती ॲक्शन त्याच्यावरती घेतलं नाही, अंमलबजावणी केली जात नाही. परंतु आता एप्रिलचा महिना चालू आहे, एप्रिलचा गेला मे गेल्याच्या नंतर पुढचा मे संपल्यानंतर जून एक जून ते चार जूनपासून त्याच्यावरती प्रक्रिया करण्यास सुरू होईल आणि शेतकऱ्यांना त्याची म्हणजेच लाभ ते भेटायला सुरुवात होईल लवकरातच, असं त्याच्यावरती लिगल ॲक्शन घेतलेलं असं राज्य शासनाने त्याच्यात जाहीर आव्हान केलेलं आहे. तर आणि ज्यांचं समज पहिलं अकरा बारामधलं दोन हजार अकरा बारामधलं ते ते कर्ज ते त्यांना स्वतःच भरावं लागणार आहे. तर बरेचसे शेतकरी मित्र कमेंट्स करतील की आता सरसकट कर्जमाफी याला म्हणता जाणार नाही, कारण की सरसकट कर्जमाफी म्हणजे मागील सर्व. तर शेतकरी मित्रांनो त्याच्यात असं सांगण्यात आलेलं आहे, म्हणून मी तुम्हाला त्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू लागलो आहे. कारण की आता कर्जमाफीमध्ये बरेच काही शेतकरी मागील दोन हजार सतरामध्ये एकदा कर्जमाफी झालेली होती, त्याच्यामध्ये वंचित राहिलेले शेतकरी होते. ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री असताना त्यांनी कर्जमाफी केली होती, परंतु जे त्याच्यातील वंचित राहिलेले शेतकरी त्यांना पण याच्यात परत नव्याने लाभ देण्यात येईल असं पण त्याच्यामध्ये सांगितलं आलेलं आहे. जे दोन हजार एकोणीसमध्ये तसेच दोन हजार सतरामध्ये वंचित राहिलेले त्यांना परत त्याच्यामध्ये लाभ देण्यात येईल. तर शेतकरी मित्रांनो, ही महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजना नव्याने सुरू करण्यात येईल असं शासनाने एक जाहीर आवाहन केलेले आहे. तर हेच होतं कर्जमाफी संदर्भातील थोडक्यात महत्त्वपूर्ण अपडेट शेतकरी मित्रांनो, जे की आपल्याकडे उपलब्ध झाले आणि आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला. तर आपणास हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि असलेच पुढील माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.